City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील कोर्ट चौकात आज दुपारी पुन्हा एकदा टॉवर थरार घडला. येळगाव येथील शेतकरी राजू भीमराव काकडे, वय वर्ष चाळीस, कुणबी मराठा यांनी थेट बीएसएनएलच्या उंच टॉवरवर चढून प्रशासनाला आव्हान दिले. येळगाव धरण बुडीत क्षेत्रातील त्यांची दोन एकर शेती असताना त्या जमिनीवर नगरपालिकेचे सौंदर्यीकरणाचे काम सुरू होते. ही कामे थांबवावीत अशी मागणी त्यांनी टोकाच्या मार्गाने मांडली. काकडे यांच्या या आक्रमक कृतीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. शेकडो नागरिक घटनास्थळी जमले तर पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला. या थरारक प्रसंगादरम्यान त्यांची पत्नी, मुलगा, मुलगी, आई व भाऊ घटनास्थळी धावून आले. सर्वांनी आक्रोश करत त्यांना खाली उतरवण्याची विनंती केली. शेवटी प्रशासनाने त्यांच्या मागण्यांचा विचार केला जाईल असे आश्वासन दिल्यानंतर काकडे खाली उतरले.
माझी मागणी अशी आहे की बुवा समजा ते लोक आले ते नगरपालिकेचे, म्हणे बा तुमच्या वावरात गड्डे खणणे, उद्या आम्ही येतो आणि गड्डे खणतो. आमच्या त्या वावरात आम्ही ना माळवं लावले, काही शेपू, काही पालक, काही सांबार आणि काही दोडके लावले थोडेफार. तर मग तिच्यावर ते आले, बायको म्हणते बुवा ते लोक आले ते न एवढंच सांगितलं त्यानं, असं लंब लंब सर राहू द्या आणि बाकीचे गड्डे पाडतो आम्ही. म्हणलं बरं बुवा. मग मग मी तसा घरी आलो. मग दुसरा विचार काही सुचला नाही बुवा, डायरेक्ट आलो बुलढाण्याला आलो आणि लगेच डायरेक्ट टावरवर चढलो, वर जाऊन बसून राहिलो.
तुमची काय मागणी आहे शासनाकडे?
मग ही मागणी अशी की बुवा आमची जमीन आम्हाला आता आम्ही तेरा एकर तर दिली का नाही, बाकीचे आम्हाला खाऊ द्या बा पोटान पोटभर.
बाकी किती आहे?
बाकी पासष्ट मधली तेरा गेली ना फक्त.
तुमच्या इकडे तुमच्याजवळ किती जमीन आहे सध्या?
माझ्याजवळ का पाऊण एकरच तिथं, पाऊण एकरच जमीन आहे आपली, ती बी सांड्याच्या काठाला. पण ती ढोराला चारा पाणी सगळं पद्धतशीर करेल मी. आता जमीन जर गेली तर कसं करा आम्ही? लहान लहान वगैरे घेतले त्याच्या म्हशी केल्या, दुसरा पर्यायच नाही मग.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.